हा हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्याशी एक रेसिपी शेअर करणार आहे. तर ही आहे राजम्याची. तर राजमा सगळ्यांनाच आवडतो, मलाही भरपूर आवडतो. मसाल्यासाठी मी इथं पाच टोमॅटो प्युरी करून घेणार आहे आणि चार घेतलेले आहेत कांदे. चार कांद्यापेक्षा एक टोमॅटो एक्स्ट्रा घेतलेला आहे मी. तर चार कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अद्रक लसूण लसूण ठेचून घेतलेला आहे, हिंग, कढीपत्ता आणि खडे मसाले घेतलेले आहेत आणि थोडासा गरम मसाला घेतला आहे. कढईमध्ये मी तेल गरम करणार आहे. थोडं तेल जास्तच टाकलेलं आहे आणि काल रात्री मी राजमा भिजत घातला होता आणि सकाळी त्याला चार ते पाच शिट्ट्या करून घेतला आहे. राजमा व्यवस्थित शिजलेला आहे, त्याचं पाणी फेकून देणार नाही आहे, त्यातलंच पाणी मी ह्याच्यामध्ये वापरणार आहे जेवढं मला हवं आहे तेवढं. कढईमधलं तेल गरम झालं आहे, चांगलं गरम तेल झाल्यानंतर त्याच्यामध्ये जो चिरलेला कांदा आहे तो टाकून घेणार, व्यवस्थित मिक्स करणार. ह्याच्यामध्ये मी काय मीठ वगैरे टाकायला नाही. हा तळलेला कांदा मी मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेतलेला आहे. आता ह्याच तेलामध्ये मी एक दोन चमचे तेल जरासं कमी केलेलं आहे, कारण मला जरा जास्त वाटलं तेल. जरा जास्त तेल असेल तर भाजीला चव चांगली येते. कधीतरी आपण अशा भाज्या करतो, रेग्युलर काय आपण रोजच्या जेवणामध्ये अशा भाज्या करत नाही. मी तर आठ किंवा दहा दिवसातून एकदा अशी तेलकट किंवा जास्त मसाल्याची कोणती भाजी असेल तर करते. तर ह्याच तेलामध्ये मी जे मोठं विलायची असते मसाल्यामध्ये ती मिला विलायची, दोन ते तीन लवंग, दोन तीन काळ्या मिरी, दालचिनी आणि ते फूल असतं ते फूल टाकून एक चमचा जिरं टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतले. त्याच्यामध्येच मी आलं लसूणची पेस्ट, दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता हे टाकूनही चांगलं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडासा हिंग टाकला आहे, हिंगसुद्धा व्यवस्थित परतून घेतलेला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद, चिमूटभर हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून मिक्स करून घेतलेलं आहे तेलामध्ये व्यवस्थित. आणि त्यानंतर लगेचच मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. हा मसाला म्हणजे हळद किंवा लाल तिखट टाकल्यामुळं रंग छान येतो भाजीला. तर लगेचच मी त्याच्यामध्ये टोमॅटोची जी प्युरी करून घेतली होती ती टाकून घेतलेली आहे आणि मिक्स करून घेतली त्या पूर्ण मसाल्यामध्ये. आणि मग जे आपल्याला मसाले बाकीचे टाकायचे आहेत त्याच्यामध्ये मी टाकून घेते. मी इथं दोन चमचा धने पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि चवीनुसार किंवा आपल्या आवडीनुसार लाल तिखट आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. गरम मसाला मी वरून टाकणार आहे. तर हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि मग ह्याला झाकून जसं आपण बाकीचे मसाले शिजवतो तेल सुटेपर्यंत तसा मी मसाला शिजवून घेणार आहे इथं. तर इथं एक पाच सहा मिनिटानंतर अर्धा मसाला शिजलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी आता जो कांदा मी तळलेला मिक्सरला बारीक करून घेतला होता तो कांद्याची पेस्ट ह्याच्यामध्ये टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून मग मी त्याला झाकून ठेवून तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घेणार. आणि तेल सुटल्यानंतर तुम्ही मसाला बघू शकता किती छान दिसतो ते.
तर इथं जो तळलेला कांदा आहे त्याच्यामुळं चव खूप छान येते, त्यामुळं मी तो अर्धा टोमॅटो शिजल्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेला आहे. थोडंसं पाणी टाकायचं जर वाटलं तर, मला थोडंसं पाणी टाकावंसं वाटलं म्हणून मी दोन चमचे पाणी टाकलेलं आहे की मसाला खाली लागू नये म्हणून. आता तुम्ही मसाला बघताय किती छान शिजलेला आहे आणि त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. आता ह्या मसाला शिजलेला आहे तर त्याच्यामध्ये मी एक वाटी राजमा खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेला आहे, जेणेकरून ग्रेव्हीला जरा घट्टपणा येऊ देत म्हणून. आणि ते पहिल्यांदा टाकून घेतलं आणि मग शिजलेला राजमा जेवढं पाणी पाहिजे तेवढं मी ठेवून घेतलं होतं, तर ते सगळं पाण्यासकटच मी टाकून दिलेलं आहे कढईमध्ये. आणि मग सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्यानंतर वरून कोथिंबीर किंवा तुम्हाला गरम मसाला जो काही टाकायचा राहिलेला आहे तो टाकून घ्यायचा. मी इथं गरम मसाला टाकलेला आहे दीड चमचा, अंदाजे टाकलेला आहे, एक ते दीड चमचा टाकला असेल. लाल तिखट थोडंसं कमी वाटलं म्हणून वरून लाल तिखट पण थोडंसं टाकलेलं आहे. इथं तुमच्याकडे राजमा मसाला किंवा छोले मसाला असेल तर तोही टाकू शकताय. माझ्याकडे काही नव्हतं त्यामुळे मी काय टाकायला नाही. इथं कसुरी मेथीही तुम्ही टाकू शकताय. माझ्याकडे कसुरी मेथी नाही आहे, माझ्या घरातली संपली आहे, त्यामुळे मी भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे. एक मोठ्या गॅसवरती छान अशी एक उकळी येऊ द्यायची आणि मग गॅस बारीक करायचा आणि त्याच्यावरती प्लेट झाकून एक दहा ते बारा मिनटं शिजू द्यायचं. खूप छान होते राजम्याची भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा. इथं पीठ मळताना आता व्हिडिओ माझा स्किप झाला, म्हणजे मी चालूच करून ठेवला नव्हता. तर पीठ मळताना मी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये मी दोन चमचे रवा टाकलेला आणि चार चमचे दही टाकलेलं, चवीनुसार मीठ टाकून पीठ मळून मी दहा ते पंधरा मिनटं ठेवलं होतं बाजूला, जो म्हणजे त्यातला रवा फुगे फुगेपर्यंत. आणि मग त्याच्यानंतर मी अशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि एकूण म्हणजे मी दहा ते बारा पुऱ्या केल्या, पण सगळ्या पुऱ्या व्यवस्थित फुगल्या आणि खूप छान लागतात गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता माझं जेवण झालेलं आहे, तर इथं मी मस्त राजम्याची भाजी घेतलेली आहे. ग्रेव्ही छान घट्टसर छान झालेली आहे, पुऱ्या आणि मस्त रायता बनवला आहे. तुम्हाला व्हिडिओ आजचा रेसिपी व्हिडिओ इथंच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.